नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण चिरतरुण अभिनेते तुषार दळवी यांचे सुपरहिट चित्रपट आणि त्यांच्याबद्दलची माहिती जाणून घेत आहोत. मराठी चित्रपटसृष्टीत एक देखणा आणि हरहुन्नरी अभिनेता म्हणजे तुषार दळवी. अभिनेता तुषार दळवी यांनी अनेक मराठी, हिंदी मालिका आणि चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका साकारल्या. सहज सुंदर अभिनय आणि कोणत्याही भूमिकेत शिरून ती भूमिका जगण्यात तुषार यांचा हात कुणीच धरू शकत नाही. कुटुंबात कोणतीही अभिनयाची पार्श्वभूमी नसताना एक सामान्य मध्यमवर्गीय घरातील तरुण मुलगा त्याच्या अभिनयाच्या जोरावर नाव कमावतो. पुढे जाऊन मराठी, हिंदी मालिका आणि चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिकेत काम करतो आणि प्रेक्षकांची मनं जिंकून घेतो. हा सामान्य अभिनेता अर्थात तुषार दळवी होय. तुषार सध्या सोनी हिंदी वाहिनीवर मेरे साई या मालिकेत भूमिका साकारताना दिसत आहेत. या चिरतरुण अभिनेत्याचा जन्म पुण्यातील pimpari मध्ये सहा ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट रोजी झाला. पुण्यातील एका स्थानिक शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी Ness Wadia College of Commerce, Arts आणि सायन्समधून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना तुषार यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, नाटक आणि एकांकिकांमध्ये सहभाग घेतला होता. त्यामुळे तुषार यांना पदवीचं शिक्षण घेत असताना अभिनयाची आवड निर्माण झाली. त्यांची ही आवड त्यांना अभिनयाकडे घेऊन गेली. तुषार यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये Jivalaga या मराठी रोमॅन्टिक चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्यांनी काही मराठी, हिंदी मालिकांमध्ये त्यांच्या अभिनयाचा ठसा उमटवला. काही वर्षांनी त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. भेट, कदाचित, सनई चौघडे, Devrai, not only Missus Raut हे काही त्यांचे गाजलेले मराठी चित्रपट. आज आपण तुषार दळवी यांच्या दहा गाजलेल्या चित्रपटांबद्दल आणि विविध भूमिकांबद्दल जाणून घेत आहोत. तुषार यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मराठी चित्रपटाद्वारे अभिनय क्षेत्रात दणक्यात पदार्पण केलं होतं. चित्रपटाचं नाव होतं Jivalaga. या चित्रपटामध्ये दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे, रीमा लागू, रेशम टिपणीस, मोहन जोशी आदी कलाकार होते. या सिनेमाचं दिग्दर्शन महेश कोठारे यांनी केलं होतं. या सिनेमातील गाणी खूप गाजली आणि कलाकारांचा ताबडतोब अभिनय यामुळे हा चित्रपट खूप गाजला. पदार्पणातील सिनेमा हिट ठरल्यामुळे तुषार यांना अनेक सिनेमांच्या ऑफर्स मिळाल्या. त्यांचा दुसरा चित्रपट आहे भेट. हा सिनेमा दोन हजार दोनमध्ये प्रदर्शित झाला होता. या सिनेमामध्ये आई आणि मुलाची हृदयस्पर्शी कथा आहे. आई आणि मुलाची काही कारणांमुळे ताटातूट होते आणि त्यानंतर ते पुन्हा एकत्र येण्याच्या भावनिक कथेभोवती सिनेमा फिरतो. या चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला होता. त्यांचा तिसरा चित्रपट आहे not only Missus Raut. हा सिनेमा दोन हजार तीनमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला. या सिनेमाने एक्कावन्नाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये नाव कोरलं. या चित्रपटाचे दिग्दर्शक होते गजेंद्र आहिरे. Devrai चित्रपट. हा चित्रपट दोन हजार चारमध्ये रिलीज झाला. Devrai हा माणसांचं मन आणि निसर्गाचं नातं सांगणारा चित्रपट होता. स्किझोफ्रेनिया अवेअरनेस असोसिएशन आणि के एस वाने मेमोरियल ट्रस्ट यांनी सिनेमाची निर्मिती केली होती.
सनई चौघडे कुमारी माता या संकल्पनेवर आधारित हा चित्रपट आहे. दोन हजार आठमध्ये तो प्रेक्षकांच्या भेटीला आला. चित्रपटातील कथा नाजूक विषयावर आधारित होती. नाजूक विषय या कारणासाठी दोन हजार आठमध्ये कुमारी माता ही संकल्पना पडद्यावर साकारणं खूप मोठी गोष्ट होती. मात्र राजीव यांनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि उत्तम कलाकृती प्रेक्षकांच्या भेटीला आणली होती. सनई चौघडे चित्रपटातील कांदे पोहे हे गायिका सुनिधी चौहान यांनी गायलेलं गाणं विशेष लोकप्रिय झालं. या सिनेमाचं दिग्दर्शन अवधूत गुप्ते यांनी केलं होतं. त्यांचा सहावा चित्रपट आहे तांदळा. या सिनेमाचं दिग्दर्शन संजय सुरकर यांनी केलं. चित्रपट स्त्रीप्रधान होता. या चित्रपटाची कथा सोनसळे या स्त्रीभोवती फिरणारी आहे. परंपरागत रूढी आणि परंपरेत गुरफटलेला सोनसळा असतो. स्त्री असल्याने तिच्यावर बंधने, ओझे आहेत. वासनेने बरबटलेल्या नजरा तिच्या शरीराला नकोशा वाटतात, परंतु बालपणापासून तिच्यावर लादलेल्या देवत्वामुळे आणि संस्काराच्या मुखवट्याने तिला हे सारं सहन करावं लागतं. भ्रम आणि वास्तवातला हा संघर्ष म्हणजे तांदळा अशी ही चित्रपटाची कथा आहे. त्यांचा सातवा चित्रपट आहे श्यामचे वडील. हा चित्रपट दोन हजार बारामध्ये चाहत्यांच्या भेटीला आला होता. आर विराज यांनी चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. या चित्रपटामध्ये एका वडील आणि मुलाची कथा दाखवण्यात आली आहे. श्यामची भूमिका अभिनेता चिन्मय उदगीरकरने साकारली असून त्याच्या वडिलांची भूमिका तुषारने सशक्तपणे साकारलेली आहे. या चित्रपटातील तुषार यांची भूमिका प्रचंड गाजली. त्यांचा आठवा पिक्चर आहे मदारी. दिवंगत दिग्दर्शक निशिकांत कामत यांची उत्तम कलाकृती असलेला हा चित्रपट दोन हजार सोळामध्ये प्रदर्शित झाला होता. समाजात घडणाऱ्या महत्त्वपूर्ण घटनांवर भाष्य करणारा होता. सरकारच्या ढिसाळ कारभारामुळे निर्मल म्हणजे दिवंगत इरफान खानला आपल्या मुलाला गमवावं लागतं आणि त्यानंतर घडणाऱ्या घटना या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या आहेत. या सिनेमात तुषार दळवी यांनी मुख्यमंत्री प्रशांत गोस्वामी ही भूमिका साकारली होती. रसिकांना खिळवून ठेवणारी कथा आणि दमदार संवाद आणि कलाकारांचा जोरदार अभिनय यामुळे हा चित्रपट प्रचंड गाजला. तुषार दळवी यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.